मेलबर्न कसोटी सामन्यात भारतीय फलंदाजांनी ज्या प्रकारे खराब शॉट्स खेळून विकेट गमावल्या त्याबद्दल क्रिकेटप्रेमींसह मॅनेजमेंट नाखूष आहे. सामन्यापूर्वी केलेलं नियोजन मैदानावर सतत बदलत असतं. रिपोर्टनुसार टीम इंडियाचे प्रशिक्षक gautam gambhir यांनी यावर नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान रिपोर्टवर विश्वास ठेवला तर गौतम गंभीरने खेळाडूंना सामन्यापूर्वीच्या प्लॅननुसार खेळ करावा असं सांगितलं आहे. गौतम गंभीरने स्पष्टपणे खेळाडूंना प्लॅननुसार जाण्यास सांगितलंय. खेळाडूंनी निष्काळजीपणे शॉट्स खेळल्याबद्दल गंभीरने नाराजी व्यक्त केली आहे. मेलबर्न कसोटीनंतर ड्रेसिंग रूममध्ये गंभीर आनंदी नव्हता. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार गंभीरने आपल्या खेळाडूंना स्पष्टपणे सांगितलं की खूप झालं आता, प्लॅननुसार क्रिकेट खेळा. खराब शॉट निवडीमुळे गंभीर नाराज दिसत होता. रोहित शर्मा, कोहली, ऋषभ पंत आणि जयस्वाल खराब फटके खेळून बाद झाले. या खेळाडूंनी आपल्या शॉट्सची निवड योग्य ठेवली असती तर कदाचित मेलबर्न कसोटी सामना वाचवता आला असता. अंतिम सत्रात पराभव झाल्यानंतर चाहतेही संतापले. कोहली एका चेंडूचा पाठलाग करताना बाद झाला तर रोहित शर्मा ऑफ साईडने चेंडू फ्लिक करत होता. ऋषभ पंत नैसर्गिक खेळाचे नाव घेऊन बाहेर पडतो, पण अर्धवेळ फिरकीपटूच्या चेंडूवर बाद होतो. जयस्वालने लेग साईडला जाणारा शॉर्ट बॉलही खेळला. ऑस्ट्रेलिया आता मालिकेत दोन एकने आघाडीवर असून टीम इंडियावर निश्चितच दडपण आहे. भारतीय संघाला जागतिक कसोटी चॅम्पियनशिपच्या पुढील टप्प्यात जाण्यात अडचणी येत आहे. टीम इंडिया आता सिडनीमध्ये पराभव झाला तर पुढच्या टप्प्यात जाणं कठीण आहे. भारताला सिडनी कसोटी सामना जिंकून आपले सर्वोत्तम द्यावे लागणार आहे.